आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन।
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे श्रावणी सोमवारच्या या तिसऱ्या शनिवारी आणि आपण भगवान महादेवांचं दर्शन या ठिकाणी घेतो आहे. हे आहे गंगार तळा आणि या तळ्यावरती आपण बघतो की या ठिकाणी दोनही समोरासमोर भगवान शंकरांची दोन मंदिरे आहेत. या ठिकाणी दोनही मूर्त्या आपण जर बघितल्या तर अत्यंत जीर्ण स्वरूपात आपल्याला दिसून येतील. आणि या ठिकाणी जे सगळे श्रावणी सोमवारसाठी पदयात्रा, पायी यात्रा करणारे जे आहेत, प्रदक्षिणा करणारे आहेत, ते सर्व भाविक या ठिकाणी येऊन अशा पद्धतीने हातपाय धुतात आणि या पूर्ण प्रदक्षिणा या ठिकाणी करून या तळ्याची आणि या ठिकाणाहूनच श्रावणी सोमवारच्या या प्रदक्षिणेसाठी येतात. ओम नमः शिवाय. या ठिकाणी आपण बघितलं तर बरीच प्राचीन मंदिरं आपल्याला दिसून येतील. अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी शंकराचं पिंड आणि गणपती बाप्पा आपल्याला दिसून येतील. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे श्रावणी सोमवारच्या या पवित्र दिवशी. आज आहे तिसरा श्रावणी सोमवार आणि पावसाची ही सुरुवात झालेली आहे. परंतु सगळ्यात आनंदाची गोष्ट मला ही वाटली की मी आज फक्त ऐकत होतो की लोक महिनाभर श्रावणी सोमवारच्या दिवशी पायी चालतात, परंतु आज आपल्याला प्रत्यक्षात त्यांची भेट घ्यायला मिळाली. महाराज नमस्ते.
नमस्ते.
किती दिवसापासून आपली ही श्रावणी सोमवारची दररोजची दैनंदिन फेरी चालू आहे?
आज 17वा दिवस आहे त्याचा.
अच्छा.
आज 17 दिवस झाले आम्ही रोज सकाळी प्रदक्षिणेला सुरुवात करतो आणि दुपारपर्यंत आम्ही समाप्त करून टाकतो.
अच्छा. आणि खरं म्हणजे लोकांना एक दिवस श्रावणी सोमवारमध्ये पायी फेरी करताना प्रचंड दगदग होते, परंतु आपण तिघेही दररोज ही पायी फेरी करता. खरं म्हणजे आपल्याला पायाला बघितलं तर आपण त्यांच्या पायांचं पण आपण बघू शकता कशा पद्धतीने झालेले आहेत. आणि तिघही अनवाणी करतायत, विशेष म्हणजे पायात कुठलाही चप्पल, बूट कुठल्याही गोष्टी न घालता. महाराजजी, ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
महाराज यांचं हे 12वं वर्ष आहे.
12 वर्षे.
यांचं 12वं वर्ष आहे. यांच्यापासून आम्ही प्रेरणा घेतली की असंही काही होऊ शकतं व महिनाभर. आणि आमच्या गावामध्ये एक गणपत महाराज म्हणून होते, त्यांनी साधारण 1001 प्रदक्षिणा 3 वर्षामध्ये पूर्ण केल्या. त्यांचं नाव आहे गावामध्ये.
अरे बाप,
त्याच्यानंतर मीराबाई म्हणून असे एक आमच्या मठामध्ये एक लेडीज आहेत, त्या चातुर्मास 4 महिने पूर्ण प्रदक्षिणा करत असतात. असे बरेच जण आजपर्यंत होऊन गेले. तर ते आम्ही क्षुल्लक गोष्ट आहे आमची, म्हणजे आम्ही फार लहान आहे या गोष्टीमध्ये.
म्हणजे एक नवीन गोष्ट खऱ्या अर्थाने बघायला मिळाली.
हो, आणि आम्हाला लोकांना सांगणं की धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून लोकांनी सर्वांनी केलं पाहिजे. हे केलं तर मग आपण आपल्या लोकांना संदेश चांगला पोहोचतो आजपर्यंतचा.
खरं म्हणजे नमस्कार आहे तुम्हाला. या खरंच श्रावणामध्ये आज आपण जर बघितलं तर कित्येक महिला भगिनी आहेत या श्रावणी सोमवारच्या फेऱ्या करतात, प्रदक्षिणा मारतात, परंतु कित्येक ठिकाणी आपल्याला गैरप्रकार सुद्धा बघायला मिळतात. परंतु खरं म्हणजे या चांगल्या माणसांमुळं आज ही संस्कृती टिकून आहे आणि नाशिकच्या या पावनभूमीमध्ये खऱ्या अर्थाने आपण आपलं जे अध्यात्म आहे, आध्यात्मिक वारसा तो टिकून ठेवला, याबद्दल खऱ्या अर्थाने तुम्हाला नमस्कार आहे. ओम नमः शिवाय.
ओम नमो शिवाय.
हा आहे गौतम ऋषी मंदिराकडे जाण्याचा मार्ग, नव्याने बांधण्यात आलेला आहे, सुंदर आहे. आणि आबालवृद्धही या ठिकाणी येताना दिसत आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण जर बघितलं तर फक्त भोलेनाथांच्या भक्तासाठी या ठिकाणी हे पाण्याचं टाकं बनवण्यात आलेलं असावं असं मला वाटलं, परंतु कदाचित ती माझी चूक असेल. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं ह्या लष्करी ठाणं नाशिकचं याच ठिकाणाहून चालायचं. आपण जर पाठीमागे जर बघितलं तर इकडे होता त्र्यंबकगड, या ठिकाणी समोर होता दुर्ग भांडार आणि दुर्ग भांडार किल्ल्यावरून जेव्हा मोगल सैन्य आपल्याला बघायला मिळायचं त्या ठिकाणाहून हा मेसेज देण्यासाठी या ठिकाणी समोर हरिहर किल्ला आहे आणि या किल्ल्यावरून मुघलांचं सैन्य पोचायच्या आतच त्यांची रसद तोडली जायची. कदाचित किती सुंदर व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे असं आपल्याला बघायला मिळतं.